पुन्हा पाणी येते काकाचं.
असं निसर्ग सौंदर्य पाहिजे. पाहून घ्या जबरदस्त.
कसं वाटते?
येतं आमचं पंप राहते.
घातली शिदोरी गंजामंदी का पालव बांधला वरतून का चालल्या.
भावा बहिणींनो नमस्कार. कसं का चाललं तुमचं भावा बहिणींनो? आता कसं भावा बहिणींनो, कालपासून आमची चालू आहे फवारणी. म्हणजे अळ्या पडल्या होत्या त्या शेणामध्ये, त्या खतामध्ये, ते हे केली काल फवारणी. आता आज हे चालू आहे फवारणी. चौथं पंप, अर्धी जास्त झाली फवारणी. आता पुन्हा दोन पंप लागते. आता हे पंप एक, एक दुसरं पंप पुन्हा लागते. आता बघा, हे आता भरलं आता पंप. आता झाकण लावतो आता पंप भरल्यानंतर. आता फवारतो, आता घेतो आता पाठीवर आता पंप आता. असं आहे आता.
भावा बहिणींनो, दाजी तुमचे सकाळीच आले रानामध्ये फवाराले. मी आत्ता आली डब्बा घेऊन.
सकाळी आलतो मी जेवून.
थोडासा नाश्ता करून आलते.
दुपारून होईल म्हणलं, फवारणी झाल्यावर दुपारी हे होते म्हणलं डवरण. तर वल्ल आहे वावरामध्ये जास्त हे ढगाळी वातावरण आहे, त्यामुळे जमत नाही आता.
तपन नाही आहे ना?
असं आहे.
हा, तपन नाही आहे जास्त.
चपला की खायला जमतच नाही, बिना चपलाने फवारायला लागते. असं आता चालू आहे आता आमचं. बघून घ्या आता असं आता अशी आता आमची फवारतो आता. हे लई झालं फवारणं. दाखव प्रेक्षकांना हे.
हो.
बघा तिकडे.
आणि इकडलं फवारलं.
बसून कुठून आहे दाखव ना प्रेक्षकांना.
हो. हे.
बघा हे कुठले कुठं त्यातून आणलं फवारत, दिसतं का नाही?
हो.
कॅमेरा पकडता येत नाही.
दिसताय, दिसताय.
तिथून आणलं तर हे बघा, तिकडे चाललो आता मी. ते फवारणं झालं फवारणं. बघा आता भाऊ बहिणीनो, हे आपलं नवा पंप आहे, नवा कोरा पंप आहे. घेतलं 3000चा पंप. गेल्या वर्षी कोणी पंप दे नाही, काही नाही. गेल्या वर्षी लोक पंप मागलं तर फुटकं फाटकं पंप दे गेल्या वर्षी लोक. हे लोक आहे. हां, जाऊ दे म्हटलं, नुपीत नुपत घेऊन घेऊन म्हटलं आपलं पंप म्हटलं, घेतलं पंप हे. आता कोणाला पंप मागायची काही काम नाही आता आपल्याला. हो, तो आता भावा बहिणीनो, आता बघा आता भावा बहिणीनो, चालू आहे आता अशा प्रकारे आपलं फवारणी आता.
सुमित्रा माझ्या फवारणीचं शूटिंग करत आहे. आणि हे बघा सभोवताली कसं सुंदर निसर्ग सौंदर्य आहे. याच्यापेक्षाही सुंदर निसर्ग सौंदर्य आपल्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर कृपया संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा.
हो का, आता जे होईल ते आता. म्हणजे आता हे आत्ता होते हे एक पंप, दुसरं एक पंप फवारलं का झालं. मग दुपारपासून मग तुम्ही चाले निंदणं करू लागतो. मग संध्याकाळी घराकडे जातो डायरेक्ट. आता घरी जाणं येणं परवडत नाही आता अजिबात. काय तो आता संध्याकाळपर्यंत. भावा बहिणीनो बघा, मले फवारणी करायला लागून दिलं. तुम्ही तर लागली बा आता जेवायला आता एकटीच.
भावा बहिणींनो, मी काही जेवण करून आली नाही, डब्बा घेऊन आली यायचा. आता वावरातच जेवतो म्हणलं.
तर म्हणून आता रानातच जेवा लागली मी.
हां.
भाऊ म्हणते, मध्ये नाही जेवायला बोलावलं म्हणते ना, आपणच जेवा लागली म्हणते. आता का सांगू?
जेवत आहे आता सुमित्रा. आपला टाईमच वाच आहे. आता हे फवारणी का, हे बघा, हे तास चालू आहे फवारणं आणि मग तिकडे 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 सुमित्रापर्यंत तासं फवारायचे आहे. आता मी जेवून आलो सकाळी, त्यामुळे मला काही भूकच नाही आता मला.
9 वाजता आली मी रानामध्ये. कसं आहे, सकाळीच उठली पहाटे मी 5 वाजता, स्वयंपाक केला, सडा सारवण केलं, आंघोळ पाय केली ना आली, कपडे घेऊन धुतले ना. आता जेवत आहे, आता भूक लागली, रानातच जेवू गोड लागते म्हणलं ना, म्हणून घेऊन आली मी डबा.
हां.
आता जेवत आहो. दाजी तिकडे फुवारत आहे, मी इकडे जेवत आहो.
हो रे, मग तू जेवण, आता मी आपली फवारणी करून टाकतो.
हो.
हां, लागतो आता भावा बहिणीनं फवारणी करायला.
या आता तुम्ही सुद्धा भावा बहिणीनं जेवण करायला.
हां, तुम्ही सुद्धा या म्हणते जेवाले.
चुबुकड्याची भाजी बनवली.
चुबुकवाड्याची भाजी.
भात, पोळ्या, लोणचं, आंब्याचं.
चांगला आहे मग. चांगला आहे ना मग, चांगली गोष्ट आहे ना मग, चुबुकवाड्याची भाजी म्हणते तर.
हो.
चालू आहे आता भावा बहिणींनो सुमित्राचं निंदन करणं. मग झाली फवारणी. हे बघा, पाठीवरच पंप आहे, पाहून घ्या. दिसते का नाही का तुम्हाला पंप? आहे पाठीवर पंप. झाली फवारणी. आता किती वाजले ना बघा अंदाजे? टाईम नाही माहीत मला, पाहतो मला टाईम, टाईम नाही दिसत. 10-11 वाजले का का अंदाजे. झाली आमची फवारणी, खतम झाली फवारणी. आता निंदतो म्हणलं तर हे बघा, पाणी येते का, का होते का?
नाही, आभाळ झालं पुन्हा.
पाणी नाही आलं पाणी बाबा.
पाण्याची रुंगरुंगी काही गेलीच नाही.
पाणी आलं तर बेकार होते. 4 घंटे नाही आलं ना पाणी ना तर लागते फवारणी.
हो.
कालच्या फवारणीला पाणी पाहिजे, कारण तर ते खतामध्ये फवारलं ना कालचं.
हो.
पाणी आलं तेवढंच ते अळ्याला लागून जाते, अळ्या मरते मग खतातल्या.
ह्या पाण्याची
पण हा पाणी कसं आहे, आता या फवारणीला पाणी नाही लागत, कारण ते कपाशीवर दिली फवारणी, याला नाही लागत पाणी. पाणी आलं तर मग फवारणी फुकट जाते, असा आहे ते नियम.
पुन्हा अंधार पडल्यावानी झाला, आता पुन्हा पाणी येते का का, तर भाई आभाळ झालं ना, पांढरं पांढरं.
भक्कमच झाला आभाळ.
पांढरं झालं, कार होत आहे आभाळ.
बघा.
धावत आहे खूप आभाळ.
आणि हे बघा, आमच्या रानाभोवताली कसं आहे सुंदर निसर्ग सौंदर्य. पाय पाहून घ्या जबरदस्त.
कसं वाटते भावा बहिणीनं सांगा.
मग पहा कसं कसं आहे मग, जबरदस्त वातावरण आहे.
कसं वाटते ते कमेंट करून.
हो, आमचं शेततळ आहे मस्त मस्त, पाणी भरून आहे शेततळ्यामध्ये. त्यातलंच घेऊ घेऊ मी आता फवारताव. आता पंप बांधतो, जमलं तर निंदन करतो, नाही तर हे पंप वल्ल होईन तर मग पुन्हा बॅटरी पुन्हा खराब होऊन जायची, नाही तर जातो घराकडे. दाखवतो बा तुम्हाला तोपर्यंत. एवढं एवढं आमचं राहिलं होतं भावा बहिणीनो. हे बघा, निंदन थोडंसं राहिलं होतं. काल सुमित्रा गेलती दुसऱ्याच्या, आपल्या भावाच्याच गेलती काल करू लागाले, असं आहे. तर आता हा.
शाळेची.
हा बेल वाजली, शाळेची बेल वाजली, शाळा भरली. किती वाजता भरते का आजकाल शाळा? असं का? इथं आमचा पंप राहते, इथं भरतो मी पंप. आता झालं आमचं, झाली आपली फवारणी. आता आता हे औषधी घेऊन जातो. आता हे औषधी घेऊन घराकडे. बघा कसं वाटते सांगा आमच्या शेततळं, शेततळ्यापासचं असं मस्त वातावरण पाहून घ्या. जबरदस्त वातावरण आहे. असं निसर्ग सौंदर्य पाहिजे, असा आनंद घेतला पाहिजे जीवनामध्ये. आणि यातून असं आम्ही असं उतरतो. हे बा पा, यातून घसरण झालं, जाता जाता खाली पडण्याची शक्यता आहे, घसरून खाली पडण्याची शक्यता आहे. पण कसं तरी आता पाणी भरत जातं आणि पंप भरलं का फवारणी करत जायचं, असं राहते आता. आता तिकडं कोण हाक मार नाही, हे फवारणी चालू आहे आमची. आता भावा बहिणीनं ठेवतो आता इथं पंप, पाहून घ्या आता. आता येतं, आता पंप ठेवतो आता, कारण तर आता पहिले पंप आता बांधायला लागते ना. आता ठेवलं आता पंप, पाहून घ्या आता. हे बघा ठेवलं पंप. काल सकाळी आणलं विकत 3000चं. कोणाला मागते पंप? गेल्या वर्षीच पंप मागून मागून परेशान. फुटके पंप लोक दे, जाऊ दे मला घेऊन घ्या म्हणलं. नोकरीत 13वा महिना म्हणलं घेऊन घेतलं. असं आहे. सुमिता आता चालू आहे आता निंदन. निंदन झालं का तर मग
माणूस मोकळं होऊन जाते, गड जिंकल्यासारखं वाटते, कामाचा ताणतणाव हलका होतो तेवढाच.
भावा बहिणींनो, आता दुपार झाली, थोडंसं निंदन झालं आमचं. मग काय झाली सकाळी फवारणी. आता जेवतो म्हणलं. आता आता पाणी येते का काय होते का बा? दुपारपासून आता हे असं दिसते आता वातावरण.
पाणी पाणी येण्यालायकच होऊन आहे.
येते का काय होते का पाणी?
आता का होते का धावत आहे पुन्हा आभाळ मस्त.
हो. पण नाही आलं पण संध्याकाळपर्यंत मग लागते आपली फवारणी. ये, जेव.
काळ काळ आभाळ झालं.
पट पट आपलं जेवण झालं पाहिजे. पाणी येते का काय होते का आता बघा. आता वत्ताय आता सुमित्रा भाजी काची. हां हां, याची भाजी भाजी मंगा केली ती.
चुबुकोळ्याची भाजी चुनाच्या चुबुकोळ्या केल्या आम्ही. भाजी, लोणचं, भात, पोळ्या. या आता तुम्ही सुद्धा भावा बहिणींना जेवण करायला, आमची चुबुकोळ्याची भाजी खायले.
सकाळी खाली होती, आता खाता.
लोणचं का देऊ तुम्हाला?
नाही कुठं लोणचं आहे मस्तपैकी.
रानात जेवाची मजा आहे ना भावा बहिणींना, खूपच येते. इतकं गोड लागते जेवू का काय पुसात किती वेळा जेवण तरी खाऊ खाय खाईस खायस.
जबरदस्त वाटते. मस्त वाटते.
आम्ही रानामध्ये जातो ना बाया, सात आठ जणी बाया, पाच सहा जण राहतो ना सगळे. पण जेवणाची खूप खूपच मजा येते म्हणते वावरात. आम्ही म्हणतो हो, रानात खूपच मजा येते, कारण तर जेवच गोड लागते. चटणी कणी असन तरी गोड लागते.
काही गोड लागते.
पहिल्याच्या बाया आहे ना, चटणीने कन्या घेऊन जाय वावरात तरी त्या खाय मस्त गोड आहे म्हणून.
हां.
असे डब्बे गिब्बे कोणीच नाही ने, असे डब्बे कोणीच नाही ने. घातली शिदोरी गंजामंदी का पालव बांधला वरतून का चालल्या.